नमस्कार. स्मृतिगंध पुस्तकाविषयी दोन शब्द आणि त्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर अजित देसाई यांचा थोडक्यात परिचय. डॉक्टर अजित देसाई हे चेहऱ्याचे शल्यचिकित्सक असून ते या वैद्यकीय क्षेत्रात गेली पन्नास वर्षांहून अधिक काळ कार्यरत आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी वैद्यकीय कायद्याचे शिक्षण घेतले असून ते मुंबईतील असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सल्टंट्स या संस्थेचे विश्वस्त आहेत आणि ते या संस्थेचे मेडिको लीगल सेलचे महत्त्वाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांनी अनेक डॉक्टरांना त्यांच्या अडचणीत योग्य तो सल्ला दिला आहे. स्मृतिगंध हा त्यांचा पहिला कथासंग्रह असून तो मागच्या वर्षी प्रकाशित झाला. ह्या कथासंग्रहात त्यांच्या आयुष्यात आलेल्या व्यक्तींबद्दल वाटणारी आपुलकी, प्रेम व आस्था त्यांच्या लेखणीत लेखातून त्यांनी मांडली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जीवनात त्यांना आलेले अनुभव त्यांनी गोष्टी रूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्या तुम्हाला नक्कीच भावतील अशी आशा वाटते. या कथासंग्रहात नु नुसतेच व्यक्तिचित्रण न करता त्यांनी काही कथासुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. स्मृतिगंध हा कथासंग्रह यूट्यूब चॅनलवर प्रकाशित केला आहे. तो नक्की ऐका आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये अभिप्राय पाठवल्यास त्याचे नक्की स्वागतच होईल. असो, कळावे लोभ असावा.